खैरेंनी हाकललं, स्टेजवरून उतरवलं, ऑन कॅमेरा तिकीट द्यायला विरोध केला, पण Rashid Mamu नाकावर टिचून महापालिका निवडणुकीत जिंकले आणि शहकटशहाच्या राजकारणात Ambadas Danve विजयी झाले. Chhatrapati Sambhajinagar महापालिका कधी काळी शिवसेनेचा गड असलेल्या महापालिकेवर यंदा भाजपचा झेंडा फडकलाय. दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला फक्त सहा जागा मिळाल्यात. पण या सगळ्या निवडणुकीत चर्चेत राहिले ते ठाकरेंच्या शिवसेनेचे Rashid Mamu. प्रवेशापासूनच वादात ओढले गेलेले अब्दुल रशीद खान उर्फ Rashid Mamu हे अखेर निवडणुकीत विजयी झालेत. पण दुसरीकडे खैरे आणि दानवेंमधला वाद मात्र उफाळून आलाय. छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर Rashid Mamu खान यांनी निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसमधून ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश झाल्यानंतर त्यांच्या या प्रवेशावरून मोठा वादही निर्माण झाला होता. विशेष म्हणजे दानवेंच्या नेतृत्वात मातोश्रीवर Rashid Mamu यांचा प्रवेश झाला होता, पण शिवसेनेचे नेते Chandrakant Khaire यांचा रशीद मामूंना विरोध होता आणि हा विरोध निवडणुकीतही चांगलाच दिसला. विशेष म्हणजे निवडणुकीदरम्यान खैरे आणि Rashid Mamu हे अनेकदा आमने सामनेही आले. यावेळी खैरेंनी रशीद मामूंना थेट दूर राहायला सांगितलं आणि तुला तिकीट मिळू देणार नाही असं म्हटलं. हा सगळा प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला होता. त्यानंतर तो राज्यभर तुफान व्हायरल झाला. संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंची सभा होती, त्यावेळेला सुद्धा रशीद मामूंना स्टेजवरून खाली उतरवलं गेलं. बरं, खैरे आणि रशीद मामूंमधला हा वाद नवा नाहीये, तर यापूर्वीही त्यांच्यात राजकीय वैर असल्याचं म्हटलं जात आहे. Chandrakant Khaire यांच्या एका मोर्चावर रशीद मामूंनी विरोध करत दगडफेक केल्याचा जुना किस्साही सध्या चर्चेत आहे. त्यामुळे खैरेंना त्यांचा जुना राग आहे. त्याचबरोबर रशीद मामूंनी छत्रपती संभाजीनगर नावाला विरोध केल्याचंही म्हटलं जातं. त्यामुळे भाजपला सुद्धा आयतं कोलीत मिळालं होतं. या सगळ्या गोष्टींमुळेच रशीद मामूंना दिलेल्या उमेदवारीवरून Chandrakant Khaire आणि दानवेंमध्ये काहीसा वाद झाला. भाजपला फायदा व्हावा म्हणून अंबादास दानवेंनी जाणीवपूर्वक निवडून येणाऱ्या उमेदवारांची तिकीटं कापल्याचा आरोप खैरेंनी केला होता. एकूणच निवडणुकांमध्ये झालेला हा सगळा वाद राज्यात चर्चेचा विषय झाला होता. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री निलेश राणे आणि भाजपच्या अनेक नेत्यांनी रशीद मामूंचं नाव घेत ठाकरेंवर टीका केली होती. ठाकरे मुस्लिम दार्जिने असल्याचं म्हणत ठाकरेंना घेरण्यात आलं होतं. अखेर सोळा तारखेला निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. छत्रपती संभाजीनगरच्या पडेगाव भागातून निवडणूक लढलेले Rashid Mamu मोठ्या मताधिक्यानं निवडून आले. त्या भागातल्या मुस्लिम मतदारांनी विशेषतः रशीद मामूंना मोठ्या प्रमाणात मतदान केल्याचं म्हटलं जात आहे.
त्यानंतर आता Ambadas Danveंनी त्याच Rashid Mamuंना आपल्या कार्यालयात बोलावलं आणि त्यांचं खास स्वागतही केलंय. आज Ambadas Danveंचा हा व्हिडिओ पुन्हा एकदा सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्यामुळे खैरेंच्या नाकावर टिचून मिळवलेला हा विजय सध्या संभाजीनगरमध्ये चर्चेचा विषय आहे. तर दुसरीकडे दानवे आणि खैरेंमधला वादही टोकाला पोहोचलाय. त्यामुळे आता दोन्ही नेत्यांच्या या वादाचा शेवट कसा होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूण या सगळ्या राजकीय घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Lokmat पाहत रहा.